विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांची भेट घेतली. यावेळी सरकार करत असलेल्या उपाययोजनेबाबत त्यांनी माहिती दिली.
धनगर समाजाची एस टी प्रवर्गामध्ये अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी गेल्या आठ दिवसापासून सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींचं टिळक स्मारक पंढरपूर इथं आमरण उपोषण सुरू आहे. डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी त्यांच्यासमवेत निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे उपस्थित होते. पंधरा सप्टेंबर रोजी सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासमवेत सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींशी झालेल्या बैठकीत घेण्यात आलेले मुख्यमंत्री यांची स्वाक्षरी असलेल्या निर्णयाची प्रत विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी उपोषणस्थळी सविस्तर वाचून दाखवली. सदर प्रत उपोषणकर्त्यांना देण्यात आली. समाजासाठी आपण सुदृढ आणि व्यवस्थित राहणं गरजेचं असून उपोषणकर्ते यांना उपोषण सोडण्याची विनंती यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनीही बैठकीत झालेल्या निर्णयाबाबतची माहिती यावेळी दिली.